एक दोन हजार एकोणीस वीसच्या पुरामध्ये, एकवीसच्या पुरामध्ये कोल्हापूर शहरातील अनेक रस्ते पाण्यानं धुवून गेले होते आणि त्यानंतर मग आत्ताचे मुख्यमंत्री आणि सन्माननीय तत्कालीन न नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून सातत्यानं पाठपुरावा करत हे शंभर कोटी रुपये मी मंजूर करून घेतले होते आणि आज या ठिकाणी मंजूर झाल्यानंतर कायदेशीर सोपस्कार पूर्ण करून, ज्या काही कायदेशीर बाबी असतात त्या पूर्ण करून त्यांना वर्क ऑर्डर दिल्यानंतर एक महत्त्वाचा विषय होता की यापूर्वी जे काही कोल्हापूर शहरामध्ये रस्ते केले होते I R बीच्या माध्यमातून आणि एकशे आठ कोटी नगरोत्थानच्या माध्यमातून, यामध्ये युटिलिटी शिफ्टिंग झाल्या नव्हत्या आणि मग हे रस्ते केलेले खोदावायला लागायचे. त्यामुळं मी एक निश्चित सूचना केली होती आयुक्तांना की वर्क ऑर्डर दिल्यानंतर आठ दहा दिवस वेळानं काम सुरू होऊन दे, पण युटिलिटी शिफ्ट करण्याचा प्रामुख्यानं त्या ठिकाणी विकसकांनी आपण कॉमन सर्वे करावा. हा सर्वे पूर्ण झाल्यानंतर आज या ठिकाणी रस्त्याला सुरुवात होते आणि त्यामुळं इथून पुढे होणारे जे रस्ते आहेत ते न खोदता खोदायला न लागणारे होणार आहेत आणि निश्चितपणे चांगले होतील याची मला खात्री आहे. ठेकेदारांनी जे काही एस्टिमेट असेल, स्पेसिफिकेशन्स असतील, या सगळ्या पाहूनच करायचं आणि त्याचा आमच्याशी काय संबंध आहे? त्याला अधिकारी आहेत ना, अधिकाऱ्यांचं काम आहे ते. अधिकाऱ्यांना एवढे गलेलठ्ठ पगार शासन का देतं? हे चांगली कामं करून घेण्याविषयी देतं. कोणताही लोकप्रतिनिधी रस्ते खराब करा असं सांगूच शकत नाही आणि त्यामुळे अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. संजय राऊतांच्या बाबतीत बोलायचं झालं तर संजय राऊत हे नेहमीच उलटं बोलत असतात. एक लक्षात घ्या, भावनांच्या आधारावर भावना भडकून पक्ष कधी चालत नसतो. नियोजन केल्याशिवाय पक्ष चालत नव्हतो नसतो आणि म्हणून नियोजन त्यांनी करावं तर पक्ष वाढेल. अशा पद्धतीनं जर टीका टिप्पणी करायची असेल, जसं सन्माननीय मुश्रीफ साहेबांनी सांगितले की त्यांना जर त्यांचा हा निर्णय मान्य नसेल तर त्यांनी उच्च न्यायालयात जावं, सर्वोच्च न्यायालयात जावं. जनतेपुढं जाणीवपूर्वक अध्यक्षांची बदनामी करणं हा देखील एक महाराष्ट्रातील तमाम जनतेचा अपमान आहे असं म्हणलं चुकीचं ठरणार नाही. त्यांनी हे सर्व थांबवावं. जसं स-, सन्माननीय मुश्रीफ साहेबांनी सांगितलं, आम्ही कार्यकर्ते आहोत, आदेश पाळणारे कार्यकर्ते आहोत. जे काही वरिष्ठांचा निर्णय होईल त्यासाठी आम्ही तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते एक दिलानं काम करू आणि या ठिकाणी अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस सीट आणण्याचा आम्ही प्रयत्न करू.